नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन video मध्ये. घरी आहोत आपण आता. स्वयंपाक चालू आहे इकडे. कांद्याच्या पाथीची चटणी कशी बनवतात ते दाखवणार आहे.
भाजी.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
भाजी काय काय टाकलेलं आहे? पेस्ट,
काळा मसाला आहे सगळा, फुलधने, मिरची सगळं.
व्यवस्थित.
फूल, धने, लसूण, खोबरं.
कांद्याची पात हे बघा. याच्यात काय काय?
फूल, धने,
हे पेस्ट,
फूल, धने, लसूण, खोबरं, शेंगदाणे, मिरची, लवंग, मिरे आणि शेंगदाणे आणि मीठ.
मिरची, शेंगदाणे, शेंगदाणे,
अगोदर काय टाकावं लागतं?
आता हे तळा टाकायचं आहे याच्यात तेल, तेलामध्ये टाकायचं आहे गरम गरम तेला, याला परतळून घ्यायचं.
एक नंबर भाजी लागते मित्रांनो कांद्याच्या पाथीची. एक वेळेस करून बघा, खूप छान लागते. कांद्याची पात परतळलेली आता. आता त्याच्यामध्ये
आता मसाला टाकायचा, मसाला टाकायचा, परतळून घ्यायचं. थोडीशी डाळ टाकायची त्याच्यात,
कोणती डाळ?
मुगाची डाळ.
खूप जबरदस्त भाजी लागते कांद्याची पाथीची. वरून मुगाची डाळ टाकायची थोडी,
हा हा,
मुगाची डाळ टाकायची वरून.
वरून नका नाही त्यात टाकायचं.
हो ना, त्याच्यातच ना
पोळ्या चालू आहे बघा आता.
टाकते.
थोडीशी काढते, थोडंसं पाणी टाकते आणि त्याच्यात
असेच नवीन नवीन video बघा, आम्ही असे video टाकणार आहोत त्याच्यामध्ये या चॅनलवर. जास्तीत जास्त बघा, शेतकरी फॅमिलीला सहकार्य करा.
थोडं लांबून जातं ते बंदी दिसते.
टाक त्याच्यामध्ये
झाडून घे. काय करू
शेतकऱ्याची रेसिपी एकदम साधारण पण एक नंबर भाजी असते. आम्ही दरवेळेस खात असतो अशी बनवून. पण आता हे नवीन चॅनल सुरू केलं आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त video बघा, आवडल्यास शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
डाळ टाकायची.
टाकायचे हे बघा, मुगाची डाळ टाकावं लागते त्याच्यामध्ये, एक नंबर लागते मुगाची डाळ टाकल्यावर.
टाकणार.
कडे वाकडे बसले.
आ?
वाकडे बसले.
छान लागते भाजी. तुम्ही करून बघा घरी आणि video आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.